नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. भारताचा सांस्कृतिक इतिहास हा नेहमीच संघर्षाचा राहिला आहे. त्यातीलच एक टप्पा आपल्याला डॉक्टर babasaheb ambedkar यांनी दिलेल्या लढ्याला मानावा लागेल. त्यातील एका घटनेबद्दल आज आपण जाणून घेऊया. 25 डिसेंबर 1927 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यतेचा धार्मिक आधार नाकारण्याचं प्रतीक म्हणून manusmritiचं दहन केलं. महाड सत्याग्रहादरम्यान हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाड सत्याग्रह हा दलितांच्या सार्वजनिक पाण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी आणि मानवता, सन्मान यासाठी इतिहासातील प्रमुख लढा मानला जातो. बाबासाहेबांसाठी महिला हक्क आणि दलित हक्क खूप महत्त्वाचे होते आणि ते मानवी हक्क असल्याचे ते सतत प्रतिपादित करत आले होते. पण हे सगळे हक्क मात्र धर्माच्या नावाने इथे नाकारण्याचं काम manusmritiच्या माध्यमातून सुरू होतं. त्यासाठी माणसा माणसामध्ये वरिष्ठ कनिष्ठ असे स्तर निर्माण करून उच्च नीच असा भेद निर्माण केला गेला होता. या प्रवृत्तीला अधिष्ठान प्राप्त करून देणारा पाया हा manusmriti असल्यामुळे हा विषय ऐरणीवर येणं साहजिक आणि क्रमप्राप्त होतं. त्यामुळे रायगडाच्या पायथ्याशी महाड येथे सार्वजनिकरित्या 25 डिसेंबर 1927 रोजी संध्याकाळी उशिरा परिषदेत manusmriti जाळण्याचा ठराव आंबेडकरांचे कोकणस्थ ब्राह्मण सहकारी गंगाधर निळकंठ तथा बापूसाहेब सहस्त्रबुद्धे यांनी मांडला होता आणि त्याला PN Rajabhoj यांनी पाठिंबा दिला होता. त्यानंतर manusmriti हा ग्रंथ चितेवर ठेवून जाळण्यात आला. दहन करणे ही एक राजकीय कृती होती, कारण त्यांना असा विश्वास होता की या पुस्तकात केवळ महिलांनाच नव्हे तर दलितांनाही खाजगी तसेच सार्वजनिक क्षेत्रात अमानुष वागणूक देणारे नियम समाविष्ट आहेत. इतिहासाकडे परत जाताना आपल्याला दिसून येतं की डॉक्टर ambedkar हे नेहमीच समानता आणि सामाजिक न्यायाचे कट्टर समर्थक राहिले आहेत. त्यांच्यासाठी सर्व मानवांच्या समानता, स्वातंत्र्य आणि मैत्रीवर आधारित सामाजिक न्याय हा देशभक्ती आणि राष्ट्रवादाचा खरा आधार होता. त्यांनी जात, वंश, लिंग, धर्म आणि संपत्तीच्या आधारावर सर्व प्रकारच्या असमानता आणि भेदभाव नष्ट करण्याच्या कोणत्याही हालचालीचे समर्थन केले नाही, तर सर्व मानवांची एकता आणि समानता तसेच स्त्री पुरुष समान मूल्याचा पुरस्कार केला. अस्पृश्यतेच्या मुळाशी जातीव्यवस्था आहे, जी धर्मातून उगम पावते, यावरही त्यांनी भर दिला. धर्माचे मूळ त्याचप्रमाणे वर्णाश्रमाशी जोडलेले आहे, तर वर्णाश्रमाचे मूळ ब्राह्मणवाद आहे. शेवटी ब्राह्मणवादाचे मूळ राजकीय सत्तेच्या उगमात आहे. भारतीय राज्यघटनेच्या विपरीत manusmriti स्त्रियांना शिक्षण, स्वातंत्र्य, संपत्तीचा वारसा इत्यादी अनेक अधिकार उपभोगण्यापासून अडवणूक करते. एकूणच या घटनेमुळे धार्मिक ग्रंथाच्या आधाराने लादण्यात आलेले सर्व प्रकारचे अन्यायकारक नियम हे झुगारून देण्यासारखेच आहेत, हेच आज सिद्ध झाल्याचे आपण सर्वत्र पाहत आहोत. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan time या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.